चांगल्या लोकांच्या वाट्याला जास्त दुःख का येतं? Shree Swami Samarth मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात जर आपल्याला लोकांकडून खूप जास्त त्रास होत असेल, दुःख भेटत असेल, कोणी आपल्याला किंमतच देत नसेल, तर नक्कीच दोष संपूर्ण समोरच्या व्यक्तीचा आहे असं नाही, आपल्यामध्ये देखील दोष आहे, समजून जा. कारण समोरचे लोक त्यांच्या मर्जीने वागत असतात, त्यामुळे आपल्या स्वभावामध्ये अशा काही त्रुटी असतात की ज्यामुळे लोक आपला गैरफायदा घेतात, आपल्याला त्रास देतात. तर बदल करण्याची गरज त्यांना नाही, आपल्याला आहे. त्यामुळे आपल्या स्वभावामध्ये काही ठराविक बदल केल्यामुळे आपल्याला त्रास बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो. आणि स्वतःला बदलले तर जग बदलेल हे नक्की आहे. इतरांना बदलण्याच्या भानगडीत पडू नये. समोरच्या व्यक्तीला कसे हँडल करावे हे प्रत्येकाला जमलेच पाहिजे. आयुष्य कसे जगावे हे कोणत्या शाळेत शिकवले जात नाही, ते आपल्या स्वभावातून, आपल्या अनुभवातून, आपल्या कृतीतून आपण शिकत असतो. त्यामुळे आपल्याला जर लोकांकडून जास्त त्रास होत असेल तर आपण कसे वागावे, आपल्या स्वभावामध्ये कोणता बदल करावा, तेच या व्हिडिओमध्ये पाहूया. 1. अतिउदारता आणि प्रत्येक गोष्टीला हो म्हणण्याची सवय. जर तुमच्या स्वभावामध्ये अतिशय होकारार्थी प्रवृत्ती असेल, तुम्हाला नाही म्हणण्याची सवयच नसेल, समोरच्या व्यक्तीवर सतत उदार होण्याची सवय असेल, तर लोक तुमचा नक्की फायदा घेणार. समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीला गरज नसतानाही हजर झाल्याने समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देण्याची हिंमत करत असते. त्याच वेळेला जर तुम्ही एखाद्या वेळेला नाही म्हणायला शिकलात तर ती व्यक्ती तुमची किंमत करेल आणि तुम्हाला त्रास देणार नाही. 2. स्वतःचं मत व्यक्त करण्याची भीती. काही लोकांना काय सवय असते, आपले मत मांडायचेच नाही, आपल्याला काय वाटतं ते आपल्या मनातच ठेवायचं आणि फक्त समोरच्याचं ऐकत बसायचं. आणि या सवयीमुळे समोरची व्यक्ती आपल्याला गृहीत धरते. आपले मत न मांडता सतत आपण समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे बोलत असू, वागत असू, तर ती व्यक्ती आपल्याला कधीच मान सन्मान देणार नाही. तुम्हाला विशेष असे ठाम मत नसल्याने लोक तुम्हाला किंमत देत नाहीत, त्याचबरोबर त्रास द्यायलाही कमी करत नाहीत. तुम्हाला ते चिल्लर समजतात, भोळसट समजतात. त्यामुळे तुम्हाला तुमचा त्रास कमी करायचा असेल तर ज्या त्या वेळेला तुमच्या मनाला काय वाटतं ते मत व्यक्त करायला घाबरू नका. 3. भावनिक किंवा संवेदनशील असणे. संवेदनशील असणे हा चांगलाच गुण आहे आणि हा प्रत्येकाजवळ असायलाच पाहिजे, पण अतिप्रमाणात असणे धोकादायक ठरू शकते. आपला स्वभाव जर अतिप्रमाणात भावनिक असेल तर पुढची व्यक्ती आपल्या भावनेचा तमाशा करू शकते. समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेणे गरजेचे असते, पण अतिप्रमाणात त्याच्यातच गुंतून जाणे चुकीचे आहे. त्याच्या प्रत्येक गोष्टीला आपण मनाला लावून विचार करत असू तर समोरच्या व्यक्तीला आपल्याला त्रास द्यायला अवघड जात नाही. या भावनिक असलेल्या स्वभावाचा तो व्यक्ती फायदा घेऊन तुम्हाला सहज त्रास देऊ शकतो.
त्यामुळे जास्त भावनिक होऊ नका. 4. स्वतःला कमी लेखणं. काही लोकांना आपण स्वतःच चिल्लर वाटत असतो. जर आपल्याला स्वतःलाच असं वाटत असेल तर आपल्याला खरंच कोणीच विचारणार नाही, किंमतच देणार नाही. साहजिकच आपण स्वतःची किंमत ओळखू शकत नसेल तर लोक देखील आपल्याला दुर्लक्षच करतील. जर आपण स्वतःबद्दलच नकारात्मक विचार करत असू किंवा आपल्या स्वतःवर आपण प्रेमच करत नसू, आपला स्वतःचा आदर आपण स्वतः करत नसू तर लोक आपल्याशी तसंच वागतील. स्वतःवर प्रेम केल्याने आपल्यामधील आत्मविश्वास वाढत असतो. स्वतःवर प्रेम नाही केले तर लोक सहजच आपल्यावर टीका करायला सुरू करतात आणि आपल्याला कमजोर समजतात, त्रास द्यायला सुरू करतात. आणि हेच महत्त्वाचे कारण आहे लोकांनी आपल्याला टॉर्चर करण्याचा. त्यामुळे स्वतःला कधीही कमी समजू नका. 5. सर्वांना खुश ठेवण्याची प्रवृत्ती. आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीने दुःखी व्हायला नको असे प्रत्येकाला वाटणे गरजेचे आहे. पण समोरच्या व्यक्तीने आपल्यामुळे आनंदी राहावे, आपल्यावर खुश व्हावे हे देखील शक्य नाही. अति प्रमाणात आपण समोरच्या व्यक्तीला खुश ठेवण्याचा प्रयत्न केला तर याचे परिणाम नकारात्मक होऊ शकतात. ज्या वेळेला तुम्ही समोरच्या व्यक्तीला खुश ठेवण्याचा मनापासून प्रयत्न करता त्यावेळेला त्या व्यक्तीला असे वाटते की माझ्याशिवाय याला कोणीच नाही, म्हणून हा माझ्या मागे पुढे करत असतो. मग अशा वेळेला ती व्यक्ती आपल्यावर त्याची मतं लादायला सुरू करते, त्याच्या मर्जीने वागायला लावते आणि इथेच आपल्याला खरा त्रास व्हायला सुरू होते. आपण त्याच्या मर्जीने नाही तर आपल्या मर्जीने जगले पाहिजे. सतत जर समोरच्या व्यक्तीच्या मतानुसार आपण वागत राहिलो तर ती व्यक्ती फक्त न फक्त आपल्याला त्रासच देत राहणार, आपला कधीच विचार करणार नाही. त्यामुळे इतरांना खुश ठेवण्याचा ठेका सोडून द्या आणि स्वतःचा त्रास कमी करून घ्या. 6. निर्णय घेण्याचा अभाव. आपल्याकडे निर्णय घेण्याची क्षमता नसेल, आपल्याकडे स्वतःवरचा आत्मविश्वास नसेल तर लोक तुम्हाला काय विचारणार आहेत? जोपर्यंत आपण आपले निर्णय ठामपणे घेत नाही, आपण स्वतः खंबीर होत नाही, तोपर्यंत लोक आपल्यावर वर्चस्व गाजवतच राहणार. तुम्हाला तुमचे वर्चस्व हवे असेल तर स्वतःचे निर्णय स्वतः ठामपणे घ्यायला शिकले पाहिजे. ज्या वेळेला तुम्हाला निर्णय घेता येत नाही त्यावेळेला तुम्ही गोंधळून जाता आणि तुमच्या याच निर्णय घेण्याच्या अभावामुळे लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमची चेष्टा करतात आणि तुम्हाला त्रास द्यायला सुरू करतात. त्यामुळे बघा, आता स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. 7. स्वतःचे समर्थन करायचेच नाही आणि स्वतःची बाजू ठामपणे मांडायचीच नाही. कधी कधी आपण समोरच्या व्यक्तीचे मन राखण्यासाठी चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देतो, स्वतःचे समर्थन करतच नाही किंवा स्वतःची आपली बाजू ठामपणे मांडतच नाही. समोरची व्यक्ती जर तुमच्याशी काही चुकीचं बोलत असेल, वागत असेल तर त्याला तुम्ही वेळच्या वेळी विरोध करणे गरजेचे आहे. योग्य शब्दात त्याला उत्तर देणे गरजेचे आहे.
जर समोरची व्यक्ती अतिशय गैरवागत असेल आणि तुम्ही जर तुमची बाजू मांडत नसाल तर ती व्यक्ती सहजच तुमचा गैरफायदा घेऊन तुम्हाला त्रास देऊ शकते. कारण त्याला माहीत असतं की तुमच्याशी कसेही वागले तरी तुम्ही शांतच बसता, तुम्ही तुमची बाजूच मांडत नाही. त्यामुळे योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीशी स्वतःबद्दल आवाज उठवायला शिका. स्पष्ट वक्तेपणा ठेवायला शिका. स्पष्टपणे बोलल्याने लोक आपल्याशी बोलताना विचार करून बोलतात, आपल्याला चिल्लर समजत नाही, त्रास देत नाही. 8. नेहमी माफ करण्याची सवय. एक लक्षात घ्या, माफ करण्याची सवय अतिशय चांगली आहे आणि माफ केल्याने बऱ्याच गोष्टी विसरायला मदत होते, आपले मन शांत राहते. पण बघा, एक उदाहरण सांगते. पाऊस हा अतिशय चांगला असतो, पण तो अतिप्रमाणात पडला आणि पूर येऊन सर्व नासाडी करू लागला तर तो पाऊस आपल्याला चांगला वाटेल का हो? तर नाही. पाऊस चांगला आहे पण तो एक ठराविक प्रमाणातच. त्याचप्रमाणे माफ करण्याची सवय चांगली आहे पण एक ठराविक प्रमाणातच असायला हवी. आपण सतत समोरच्या व्यक्तीच्या चुका पोटात घालून माफ करायला शिकलो तर समोरची व्यक्ती सतत चूक करत राहील आणि तुमच्याशी वाटेल तसे वागत राहील. त्यांना असे वाटेल की मी याच्याशी कसा जरी वागलो तरी हा मला माफच करतोय, त्यामुळे तो तुम्हाला जास्त प्रमाणात त्रास देऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला एखादे प्रमाण असायला हवे. माफ करा पण प्रमाणातच करा. 9. आपल्या गरजा इतरांसाठी बाजूला करू नका. आपल्या दैनंदिन जीवनात कसे असते, आपले लक्ष समोरच्या व्यक्तीवर जास्त आणि स्वतःवर कमी असते. सतत समोरच्या व्यक्तीचा विचार करत राहायचं, त्याच्या आनंदाचा, त्याच्या सुखाचा विचार करत राहायचं आणि आपल्या गरजांना आपण दुर्लक्ष करायचं. तर तुमच्या या स्वभावामुळे समोरच्या व्यक्तीला कळून येते की हा स्वतःसाठी जगत नाही, याला स्वतःची कदरच नाही, याला तर माझ्या आनंदाशीच देणं घेणं आहे. त्यामुळे तो त्याच्या गरजा तुमच्यावर लादायला सुरू करेल, तुमचा कधीच विचार करणार नाही. समोरच्या व्यक्तीसाठीच तुम्ही ज्या वेळेला जगायला सुरू करता त्यावेळेला ती व्यक्ती तुमचा गैरफायदा घेणार हे नक्की. समोरच्या व्यक्तीच्या सुखाचा, आनंदाचा विचार करा, पण त्या अगोदर स्वतःचे छंद जोपासा, स्वतःच्या आनंदाचा देखील विचार करा. स्वतःच्या गरजा बाजूला करून तुम्ही जर सतत दुसऱ्याचा विचार करत बसलात तर ती व्यक्ती तुमचा गैरफायदा घेऊन तुम्हाला त्रास देणारच. त्यामुळे स्वतःला बदला तरच तुमचा त्रास कमी होईल, नाही तर नाही होणार. 10. सतत मदत करण्याची सवय. मदत करण्याची सवय चांगली आहे, पण सतत एखाद्याला देऊ केल्याने तुम्ही देत असलेल्या कोणत्याच गोष्टीची किंमत समोरच्या व्यक्तीला राहत नाही. एखाद्याला आधार देणे, आर्थिक मदत करणे किंवा इतर कोणतीही गोष्ट असो, अति प्रमाणात आपण द्यायला लागलो तर समोरच्या व्यक्तीला त्याची किंमत राहत नाही. आपण केलेली मदत त्यांना खूप छोटी वाटायला लागते. मदत करा, पण समोरच्या व्यक्तीने गैरफायदा घेण्याइतकी नको.
गरज असेल आणि समोरची व्यक्ती त्या लायक असेल तरच तुम्ही मदत करा, नाहीतर त्या व्यक्तीसाठी तुम्ही चिल्लर बनू नका. स्वतःचे त्रासाचे कारण स्वतः बनू नका. मित्रमैत्रिणींनो, एक लक्षात घ्या, समोरच्या व्यक्तीसाठी आपण काहीही करत असू तर ती चांगली गोष्ट आहे. पण कसं असतं, साखर खूप गोड आहे म्हणून ती अतिप्रमाणात सेवन केली तर आपले आरोग्य बिघडू शकते. तसेच काहीतरी आपल्या आयुष्यात आहे, आपण अतिशय चांगुलपणा दाखवायला गेलो तर समोरची व्यक्ती आपलाच गैरफायदा घेते आणि आपल्यालाच कवडीमोल करते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला ओळखायला शिका. तुम्ही स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. समोरची व्यक्ती जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही स्वतःला बदला. चला तर पुन्हा भेटूया अशाच छान छान विचारांबरोबर. तोपर्यंत या व्हिडिओमधील कोणता मुद्दा तुम्हाला आवडला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.